देवा तुझी किमया अगाध आहे. ती फिरायला गेली असताना तिला एक जुन्या पद्धतीचं व ठसठशीत असं कानातलं सापडले. सोन्याचं वाटलं म्हणून खात्री करून घेण्यासाठी ती सराफाकडे गेली. सराफाने बघून सांगितले की ते कानातले सोन्याचे आहे. ते घेऊन ती घरी आली. घरी कामाची बाई सखू रडताना बघून तिने कारण विचारले. सखू म्हणाली, वहिनी, लेकीची चार महिन्याची फी भरली नाही म्हणून तिला शाळेतून घरी पाठवलं. थोडे पैसे उसने द्या. ती म्हणाली, हे बघ, मला आत्ताच सोन्याचं कानातलं सापडले आहे. ते मी तुला देईन. ते विकून तू सगळ्या वर्षाची फी भरू शकतेस. सखू म्हणाली, नको वहिनी, या महिन्याची फी द्या. पुढचं काहीतरी करून जमवेन मी. आणि त्या कानातल्याचा फोटो टाका ते फेसबुक का काय म्हणतात ना त्यावर. विचारा की या भागात फिरताना कुणाचं कानातलं हरवलं आहे का म्हणून. कुणी कष्टाने हे बनवलं असल आणि मी ते वापरले तर मला पाप लागेल. पै पै जमून बायका दागिना बनवतात, तो मी कसा वापरणार? वहिनी म्हणाली, छान आहे ग आयडिया. तिनं लगेचच कानातल्याचा फोटो व ज्या भागात ते सापडले ती माहिती फेसबुकवर लिहिली. दोन तासातच तिला मेसेज आला की हे माझं कानातलं आहे, असं दुसऱ्या कानातलं मी दाखवायला घेऊन येते. ललिता कान्हेरे नावाची मध्यम वयाची बाई भल्या मोठ्या चकचकीत गाडीतून आली. तिने दुसरं कानातलं दाखवलं. वहिनीनं सखूला बोलावलं आणि कान्हेरेबाईंना सांगितलं, तुम्हाला या सखूमुळे तुमचं कानातलं मिळालं बरं का, व सारी हकीकत सांगितली. कान्हेरेबाई खुश होऊन सखूला म्हणाली, thank you सखू, तुमचे दोघींचे मनापासून आभार मानते. हे माझ्या आजीचं कानातलं आहे, तिची आठवण आहे ही. कानातून पडल्यापासून चैन नव्हती मला. सगळीकडे शोधून आले. आज तुमची फेसबुक पोस्ट बघताच जीव शांत झाला. कसे तुमचे आभार मानू? बक्षीस काय देऊ तुम्हाला? वहिनी म्हणाली, ललिताताई, तुम्हीच त्या नव्या बारावीपर्यंतच्या शाळेच्या संस्थापक ना? तुमचा फोटो मी बरेचदा वर्तमानपत्रात बघितला आहे. हो, मीच ती ललिता कान्हेरे. आजीची इच्छा होती शाळा काढण्याची, पण तिच्या हयातीत तिला जमलं नाही. तिचं स्वप्न मी पूर्ण केलं. देवाच्या कृपेने शाळा उत्तम चालली आहे. कान्हेरेबाई म्हणाल्या, बक्षीस वगैरे काही नको, पण सखूच्या मुलीला कमी फीमध्ये तुमच्या शाळेत घ्याल का? वहिनी म्हणाली, अहो, अगदी आनंदाने.
ॲक्च्युली मी तर म्हणेन मी तिला मोफत शिकवेन. वह्या, पुस्तकं, युनिफॉर्म सर्व काही मी बघेन. चालेल का सखूबाई? कान्हेरेबाई म्हणाल्या. सखूचे डोळे भरून आले. वहिनी, माझे नशीब म्हणून मी तुमच्यासारख्यांकडे काम करते. वहिनी म्हणाली, सखू, माझं नशीब म्हणून तू मला भेटलीस. मुलीला शाळेतून घरी पाठवलं, फी भरता आली नाही म्हणून, तरी तुझा विवेक ढळला नाही. कान्हेरेबाई कौतुकाने हसून म्हणाल्या, निघू मी? सखू, ये उद्या लेकीला घेऊन. आज शांतपणे झोपेन बघ. Thank you so much. Sakhu चार तासात झालेल्या घडामोडी बघून थक्क झाली होती. देवा, तुझी किमया अगाध आहे. क्षणात रडवतोस आणि क्षणात डोळे पुसतोस रे बाबा, म्हणत ती देवाला स्मरून हात जोडून उभी राहिली. देवा, तुझी किमया अगाध आहे. हा कथा वाचनाचा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.